नाही, माझी इच्छा म्हणण्यापेक्षा जे व्यवस्थित कार्यरत आहेत, आज 75 वर्षाचे तुम्हाला मुख्यमंत्री चालतायत. मला माहिती आहे हा डाव कोणाचा आहे. हा डाव सत्ताधारींचाच आहे की चांगल्या चेहऱ्यांना बाद करायचे आणि मग नवीन चेहऱ्यांमध्ये धुडगूस घालायचा. कारण नवीन चेहरे नक्कीच आले पाहिजे, पण कुठे हे पळकुटे गेले आहेत ना निघून, त्यांच्या जागेवर घेऊया आपण नवीन चेहरे. कारण याचा मेळ तर घालावा लागेल. कारण कायदा कानून कुठलीही महानगरपालिका एका गेल्या गेल्या पहिल्या टर्ममध्ये कळत नाही, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यासाठी एक टर्म पूर्ण अभ्यास करावा लागतो. आणि हे जे भाजपा
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.